गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाचा ST प्रवर्गातील जो समावेश आहे त्याची अंमलबजावणी, धनगर समाज ऑलरेडी ST प्रवर्गात आहे, पण त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होत नाही. यासाठी धनगर समाजाचं गेल्या अनेक वर्षापासूनचं ही मागणी आहे आणि 2014च्या आधीही या गोष्टीवर बऱ्याच वेळा राजकारण झालं, निवडणुकात राजकीय पक्षांनी मतं घेतली, परंतु धनगर समाजात ST प्रवर्गाची अंमलबजावणीचा विषय कुठल्याही राजकीय पक्षानं आजपर्यंत मार्गी लावलेला नाही. या मागणीसाठी संघर्षयोद्धा दिपक भाऊ बोऱ्हाडे गेल्या अनेक दिवसापासून जालना येथे उपोषणाला बसले आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत जात आहे. आज धाराशिव जिल्ह्यातील धनगर समाजानं माझी भेट घेतली. त्यांना मी याआधीही विधानसभेत याबाबत धनगर समाजाच्या ST अंमलबजावणीच्या बाबतीत जो आवाज उठवला होता ही त्यांना अवगत केलं आणि इथून पुढंसुद्धा धनगर समाजाच्या ST प्रवर्गाच्या अंमलबजावणीसाठी रस्त्यावर लढाई असू द्या किंवा विधानभवनातील लढाई असू द्या, धनगर समाजाबरोबर मी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून ठामपणे उभं राहील आणि धनगर समाजाला ST प्रवर्गातील अंमलबजावणी मिळेपर्यंत मी ह्या समाजासोबत राहील हा विश्वास मी या ठिकाणी दिला आणि त्यांना तसं लेखी पत्रही पाठिंब्याचं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही तसं पत्र दिलं आहे की हे आरक्षण अंमलबजावणीचा अध्यादेश तात्काळ आपण काढावा आणि दिपक भाऊ बोऱ्हाडे यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे, याचीसुद्धा आपण काळजी घ्यावी, हेही पत्र मी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. आणि मी एवढंच सांगतो की या समाजाच्या वतीनं आणि समाजालाही सांगायचं आहे की ही अंमलबजावणीची जी मागणी आहे ही पूर्ण होईपर्यंत मग रस्त्यावर लढाई असू द्या किंवा विधानभवनातील लढाई असू द्या, ह्या लढाईत मी धनगर समाज बांधवासोबत कायम ठामपणे उभा राहून त्यांच्या पुढं जाऊन ह्या अंमलबजावणीसाठी सरकारवर दबाव आणेन.